आदिवासी मुलींच्या वस्ती राहता तर मुलींच्या वस्तीगेरामध्ये नेमक्या काय समस्या आहेत आमच्या हॉस्टेलला पहिली गोष्ट म्हणजे वार्डन आहेच नाही तर आम्हाला वार्डन पाहिजे आणि काय कारण असेल समस्या असेल तर आम्ही कोणाला सांगणार मॅम असले तर मॅमलाच सांगणार ना दुसऱ्यांना कोणाला सांगणार त्याच्यामुळे आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे पहिली वार्डन पाहिजे आम्हाला काय वगैरे वगैरे तर समस्या त्यांना सांगणार ना आम्ही आदिवासी वस्ती सोयी सुविधा आहेत का सोयी सुविधा दा फक्त दाखवल्या जातात एक कंप्युटर ठेवलेला आहे आणि सध्याच्या जनरेशन मध्ये ऑनलाईन अभ्यास चालू आहे सगळ्यांचा आणि त्याच्यामध्ये एका वर दोनशे मुली कसा अभ्यास करणार आहे आणि परत अभ्यासिका आहे त्याच्यामध्ये फक्त तीन टेबल आणि पाच चेअर्स आहेत पाच मुली एका टाइमला अभ्यास करू शकतात त्याच एक्झामच्या वेळेस सगळ्यांना प्रॉब्लेम येतो कुठे अभ्यास करायचा रूम मध्ये पर मुलींचा गोंधळ वगैरे चाललेला असतो तिथं अभ्यास नाही होत अभ्यासाचा पण एवढा मोठा प्रॉब्लेम येतो मागच्या एक वर्षापासून मी मॅडमला दोन वेळेस स्पर्धा परीक्षेची लिस्ट बनवून दिलेली आहे की मॅम आम्हाला हे, हे कॉम्पिटिटर साठी बुक्स लागतात द्या तुम्ही मॅम बोलतात लिस्ट पाठवलेली आहे येईन येईन आजपर्यंत काही आलेलीच नाहीये आणि पुस्तक कुठलंच अव्हेलेबल नाहीये तिथे अभ्यास करण्यासाठी लायब्ररी फक्त मनायला आहे ती पण छोटे शिरूम ज्या मुली तिथे राहत होता त्यालाच लायब्ररी बनवून ठेवलेल्या आहे तुम्ही कालपासून या ठिकाणी आंदोलन करताय तर प्रकल्प अधिकारी तुम्हाला भेटले का काल प्रकल्प अधिकारी रंजवर गेले होते त्यांचं दुसऱ्या ठिकाणी मीटिंग होता नागपूरला परंतु आज सकाळी दहा वाजता च्या दरम्यान मॅम आल्या आणि त्याच्यानंतर काल जसं बोलणं झालं होतं आमचं की एक तर मॅडम सोबत प्रत्यक्ष आमची भेट घालून द्या आणि आम्हाला जे आमची डिमांड आहे जे चार मुद्दे मानलेले आहे आम्ही जे चार डिमांड केले आहे त्याच्या संदर्भात आम्हाला लेखी एप्लिकेशन द्यायचं तुम्ही मॅडमांसोबत फोनवर बोललो मंत्री सुद्धा बोललो फोनवर त्यानंतर मॅडम फक्त आल्या आणि ते इथे येऊन म्हणायला लागले प्रकल्प ऑफिस थ्रू आम्हाला लेखी निवेदन द्यायला लागले त्याच्यामध्ये मंत्री मंडळ बैठकीमध्ये तुमच्या विषय चर्चेला घेऊ म्हणले पण त्याचे डेट मेन्शन केले नाही मग ते कधी चर्चेला घेणार ते पाच वर्षात घेणार आहे का दहा वर्षात घेणार आहे ते त्यांनी फिक्स केलं नाहीये का, सर कालपासून आम्ही इथे बसलेलो आहे एका एका विद्यार्थ्याला दोन विद्यार्थी बेशुद्ध दो पडले त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलो कोणी वार्डन लोक जे विद्यार्थिनीचे वार्डन असतात ही त्यांचे फर्स्ट कर्तव्य आहे त्यांचं ड्युटी ऑन ड्युटी असताना ते बघायला गेले नाही आणि कालपासून विद्यार्थीने उपाशी आहे सर निश्चित नाश्तावर दिवस काढलेले आणि काल रात्रीपासून ते आज आजपर्यंत त्यांनी कोणतेही वार्डनने जेवणाची किंवा असली सोय करून दिली नाही प्रकल्प अधिकारी मॅडम इथं हजर असताना सुद्धा आता आज सॅटरडे आहे ठीक आहे आज सुट्टी असली प्रशासन कार्यालयात सुट्टी असली सर तरी विद्यार्थी ते बसले असताना ऑफिसला लाग कसा केलं त्यांनी आणि संबंधित जे प्रकल्प अधिकारी मॅडम आहे ते सध्या इथून डायरेक्ट गेलेले आहे विद्यार्थ्यांच्या संवाद डायरेक्ट असणार तर आता आम्ही आंदोलनाच ठरवलं आहे की आज फक्त आजच्या दिवशी इथे थांबवायची नाही जर उद्यापर्यंत आमचा डिमांड पूर्ण करून भेटले नाहीत आम्हाला तो उद्या उद्या छत्रपती संभाजीनगर ते मुंबई मंत्रालया पर्यंत पायी लोक मरता काढणार आहे हे निश्चित ठाम आहे सगळे विद्यार्थ्यांनी ठरवून घेतलेले प्रकल्प अधिकारी कार्यालय एकात्मिक आदिवासी विभाग या ठिकाणी आंदोलन तर आपल्या मागण्या मागण्या काय हे काल आंदोलन आम्ही काल तीन एक दोन हजार पंचवीस पासून आम्ही सकाळी दहा वाजता पासून आम्ही बसलेल्या बेमुदत झोरणे आंदोलनाला ज्याच्यात आमच्या मागण्या आहेत चार प्रमुख मागण्या आहेत जे की शासकीय आदिवासी मुला मुलींच्या वसतीगृहात जे की डिव्हिजनल लेवल आणि जिल्हास्तरीय वसतिगृह आहे तिथं दोन हजार सतरा पासून डीपीटी योजना चालू केलेली आहे ते डीपीटी योजने थ्रू विद्यार्थ्यांना पैसे दिले जातात मेस साठी ते पैसे विद्यार्थ्यांना वेळेवर दिले जात नाही त्याचबरोबर या, या महागाईच्या परिस्थिती लक्षात त्या डीपीटी मध्ये कुठली आहे एवढा दोन हजार सतरा ते आतापर्यंत कधीही वाढ झाली नाही तर आमची विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की ती डीपीटी योजना बंद करून पूर्वीप्रमाणे वसतिगृहात भोजन व्यवस्था उपलब्ध करून देण्यात यावी त्याचप्रमाणे ज्या वसतीगृहात विद्यार्थ्यांचा ज्या विद्यार्थ्यांचा वसतीगृहात नंबर लागला नाही त्या विद्यार्थ्यांना पंडित दिनदयाळ स्वयं ही योजना दिली जाते त्या स्वयं योजनेमध्ये जी डीबीटी रक्कम आहे त्या डीबीटी रक्कम मध्ये महागाईच्या परिस्थितीला लक्षात घेता त्या डीबीटी रक्कमची वाढ करण्यात यावी त्याचबरोबर शासकीय आदिवासी मुला मुलींचे जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहाची प्रवेश क्षमता आहे ती वाढ करण्यात यावी त्याचबरोबर पोस्ट मेट्रिक स्कॉलरशिप आहे जे की विद्यार्थ्यांना दिली जाते शैक्षणिक वर्षाच्या आतच ती विद्यार्थ्यांना वितरित करण्यात यावी कारण मागील दोन ते तीन वर्षापासून जी शिष्यवृत्ती रक्कम आहे ती प्रलंबित आहे आणि याचा इफेक्ट आहे तो विद्यार्थ्यांवर होतोय त्याचं कारण हे आहे की एखाद्या विद्यार्थ्यांनी जर समजा कोर्स कम्प्लीट केल्यानंतर डॉक्युमेंट जर काढायचे असतील तर कॉलेजवाले हे स्कॉलरशिप न आल्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास देत असता आणि विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहत असतो म्हणून हे आमच्या या चार प्रमुख मागण्या आहेत एकात्मिक आदिवासी विकास विभाग या ठिकाणा छत्रपती संभाजीनगर इथे परिसरामध्ये आदिवासी मुलं या ठिकाणा जे वस्तीगरामध्ये राहत आहेत शहरातील विविध वस्तीगरामध्ये जे मुलं मुलं या ठिकाणी येऊन त्यांच्या समस्यासाठी आंदोलन करत आहेत त्यांनी समस्या आताच आपल्याला सगळ्या सांगितलेल्या आहेत आणि या आंदोलनाची दखल हिडिया त्या ठिकाणी घ्यायला तयार नाही प्रकल्प अधिकारी घ्यायला तयार नाहीत म्हणजे अक्षरस त्यांनी या ठिकाण ऑफिसला कुलूप लावलेला आहे विद्यार्थी पाचशे सहाशे विद्यार्थी ऑफिसच्या समोर आंदोलन करत असताना अधिकारी कुलूप लावून या ठिकाण बेपत्ता झालेले आहे अशी अवस्था आहे आणि या आदिवासी मुलांचा विद्यार्थी विद्यार्थिनीचा कुणीच वाली राहिलेला नाही आहे हे मुलं इथं कालपासून आंदोलन करत आहे धरणे आंदोलन याचा सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये त्यांना अक्षरशः त्यांना हॉस्टेलमध्ये जेवण मिळत नाही हॉस्टेलमध्ये कर्मचारी नाहीत मध्ये पाण्याची सुविधा नाही आहे कॉम्प्युटर लॅब नाही आहे हॉस्टेलमध्ये ग्रंथालय त्या ठिकाणी नाही आहे अनेक समस्या आदिवासी संदर्भात आहेत आणि या समस्याला घेऊन हे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करत आहेत डीबीटी चे पैसे त्यांना वेळेवर मिळत नाहीयेत डीबीटी मध्ये वाढ करा अशी देखील त्यांची मागणी आहे तर या मागण्यांची तात्काळ दखल घेण्यात यावी अन्यथा आम्ही छत्रपती संभाजीनगर ते मुंबई मंत्रालय पर्यंत लाँग मार्च काढू असे आवाहन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेले आहे तरी शासना यांची दखल घ्यावी धन्यवाद जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका